नमस्कार, मी प्रशांत तुपे, सचिव पंचपाळीहौद दुर्गामाता मंदिर चॅरिटेबल ट्रस्ट. या ट्रस्टच्या वतीनं नुकताच आम्ही बारावा वर्धापन दिन साजरा करत आहोत. सालाबादप्रमाणे आमच्या विविध उपक्रमांमध्ये, ज्यामध्ये प्रदर्शन असो, वर्धापन दिन असो, पालखी सोहळा असो, नगर प्रदक्षिणा असो आणि दीपोत्सव असो, दरवर्षाच्या त्रिपुरी पौर्णिमेला आपण दीपोत्सव भरवत असतो आणि दरवर्षी एक नवीन काहीतरी आगळा वेगळा उपक्रम भरवत असतो. अशा या उपक्रमामध्ये आज यावर्षी ब्रिटिशकालीन दिवे, ब्रिटिशकालीन नाणी, शिवकालीन नाणी, तसेच मुघलकालीन नाणी आणि बाराव्या शतकापासून ते अठराव्या विसाव्या शतकापर्यंतचे दिवे, त्या दिव्यामध्ये भरण्याच्या तेलाच्या बुदल्या, वेगवेगळ्या प्रकारचे दिवे, मग त्यात लामण दिवा असो, नंदादीप असो, चिमणी दिवा असो, टेंबा असो, मशाल असो इत्यादी अशा अनेक प्रकारचे दिवे जे आहेत ते आज आपण प्रदर्शनात ठेवलेत. यामधले काही बाराव्या शतकातले, युरोप खंडातले, ऑस्ट्रेलियातले असे देखील दिवे इथं आलेले आहेत. हे दिवे सगळे आमचे स-, जवळचे एक मित्र बनकर म्हणून वाईचे स-, सहकारी आहेत, त्यांच्या सौजन्यानं आपण हे प्रदर्शन भरवण्यात आले आणि हे प्रदर्शन साताऱ्याच्या श-, लोकांना, शाहूनगरवासियांना बघण्यास मिळावा या हा आमचा प्रामाणिक हेतू असतो. आणि ह्यामधून सातारा शहरवासियांनी याचा लाभ घेऊन या दिव्याच्या प्रदर्शनाबद्दल अभि-, अभिप्राय व्यक्त करावेत आणि आपल्याला देखील तसा मत व्यक्त करतो आणि आपले आभार.
जय शिवराय मित्रांनो, मी प्रसाद पुरुषराज बनकर, राहणार रविवार पेठ वाई. आज अ, सातारला पंचपाळीहौद चॅरिटेबल ट्रस्ट मंदिर यांच्या मार्फत द- दिव्यांचं आणि शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. गेल्या वर्षी याच मंदिराच्या ट्रस्टने आपलं शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन घेतलं होतं. आज या दि- शिवकालीन जे अ, आपण दिवे इथे आणलेले आहेत, या दिव्यांच्या प्रकारामध्ये काही जुन्यातले दिवे आहेत, काही दुर्मिळ दिवे आहेत. त्याची थोडी माहिती मी तुम्हाला सांगतो. इथे आपण नंदादीपाचा एक प्रकार दाखवतोय. साधारणपणे इसवी सन पंधराव्या सतराव्या शतकामध्ये अशा प्रकारचे नंदादीप वापरले जायचे. पोलाद धातूची जी पंती असते ती एका लाकडाच्या ठोकळ्यामध्ये बसवली जाते. लाकडाची पट्टी असते आणि ठो- ती पट्टी लाकडी ठोकळ्यावरती बसवली जाते. शिसम किंवा सागवान प्रकारचं लाकूड त्यासाठी वापरलं जातं. अशा प्रकारचे नंदादीप हे पंधराव्या शतकात म्हणजे शिवाजी महाराजांच्या जन्माच्या शंभर सव्वाशे वर्ष अगोदर देखील वापरत होते, याचे लिखित पुरावे आहेत. अशा प्रकारातले आपण इथे काही नंदादीपाचे प्रकार आणलेले आहेत. इथे आपण अं, मशालीचा एक प्रकार दाखवतोय. ब्रॉन्झ धातूपासून बनवण्यात आलेली एक दुर्मिळ हातावरती बनवलेली मशाल आहे. ही अत्यंत दुर्मिळ आहे, ब्रॉन्झ धातूपासून बनवण्यात आलेली आहे. उंची याची चोवीस इंच आहे, वजन पावणे दोन किलो आहे. हे एकदम दुर्मिळ प्रकारातली मशाल आहे. अशा प्रकारच्या मशाली त्या काळामध्ये वापरल्या जात होत्या. इथे अं, जे दिवे दिव्यांसाठी जे तेल भरलं जायचं किंवा तेल भरण्यासाठी ज्या काही बुदल्या वापरले जायचे, ते बुदल्यांचे आपण प्रकार देखील इथं आणलेले आहेत. याला म्हणजे तेलाची टाकी म्हणू शकतो आपण याला. यामध्ये तेल साठवलं जायचं आणि यातल्या तेलाने याला इथे कान असतात, हे तेल आपण दिव्यामध्ये भरण्यासाठी याचा वापर व्हायचा. अशा प्रकारच्या ब्रॉन्झ धातूच्या, पितळ धातूच्या आणि पंचधातूच्या देखील आपल्याकडे काही बुदल्या आहेत. बुदल्यांचे आपण इथे प्रकार दाखवतोय. तसंच भिंतीला ठोकून अडकवण्याचे काही मेड इन ऑस्ट्रिया म्हणजे युरोपियन कंट्रीमध्ये सतराव्या अठराव्या शतकामध्ये अशा प्रकारचे दिवे बनवलेले होते. ते दिवे नंतर भारतामध्ये आले. त्यातले आपल्या आपल्या शस्त्रांच्या आणि शिवकालीन दिव्यांच्या प्रकारामध्ये आपण अशा प्रकारचे दिवे दाखवले. इथे मेड इन लंडनचा एक दिवा आपण इथे आणलेला आहे. Made in Czechoslovakia, made in London अशा प्रकारचे दिवे आपण इथे आणलेले आहेत. इथे अडकवण्याचे हँगिंग प्रकारातले काही दिवे आहेत, साखळी दिवे वगैरे. इसवी सन बाराव्या शतकातले, तेराव्या शतकातले दगडी दिवे आपण दाखवतोय. इथे चार वाती दुर्मिळ प्रकारातले एक दीप प्रकार आहे. परत तसेच आपण इथे अश्वमुखी दीप आहे, म्हणजे घोड्यांचं मुख याच्यावरती कोरले, हे बघा, याला अश्वमुखी दीप म्हटलं जातं. हँगिंग प्रकारातले हे सतराव्या शतकातले दीप प्रकार आहेत, खूप दुर्मिळ प्रकार आहेत. इथे आपण पाश्चिमात्य पाश्चिमात्य भागातले बुदली प्रकारातले काही दिवे आपण इथे दाखवतोय. खूप दुर्मिळ प्रकार आहेत हे. ब्रॉन्झ आणि पितळ धातूपासून अशा प्रकारचे दिवे बनवले जायचे. त्याचप्रमाणे आपण इथं एक दिवटी आहे, मराठाकालीन दिवटी आहे, ह्याला दिवळ्या म्हटले जातात. हे पूर्ण हातावरती बनवलेली दिवटी आहे. ही अत्यंत दुर्मिळ प्रकारातली दिवटी आहे. हिची लांबी सर्वसाधारणपणे सोळा इंच आहे, दीड दीड फुटापर्यंत आहे आणि वजन साधारणपणे सव्वा दोन अडीच किलो आहे. अत्यंत दुर्मिळ प्रकारातली दिवटी आहे. मित्रांनो, या शिवकालीन दिव्यांच्या कलेक्शन व्यतिरिक्त आपल्याकडे शिवाजी महाराजांची नाणी म्हणजे शिवराई चलन, शिवाजी महाराजांनी जी छापलेली नाणी होती त्या शिवराईचं आपल्याकडे एक मोठं संकलन आपण केलेलं आहे, मोठं आपण त्याची पण प्रदर्शन होतात. आणि त्या व्यतिरिक्त शिवकालीन शस्त्रास्त्रांचं आपलं एक मोठं प्रदर्शन होतं. शिवकालीन शस्त्रास्त्रांमध्ये वाघ, वाघनख, बिचवे, बरचे, ढाली, ढालींचे प्रकार, तलवारी, तलवारींचे प्रकार, धोक तलवार, खांडा तलवार, भाले, भाल्यांचे विविध प्रकार, बिचवे किंवा अनेक अनेक असे आपल्याकडे शस्त्र आहेत. ती शस्त्र किंवा हे जे दिव्यांचे प्रकार आहेत किंवा जे शिवराई शिवाजी महाराजांचं जे चलन आहे ते सर्व आपल्या स्वतःच्या वैयक्तिक स्वरूपातल्या आपल्या वैयक्तिक संग्रहामध्ये आहे. मी स्वतः वाईला राहतो, वाईमध्ये या सर्व वस्तू माझ्याकडे असतात. तुम्हाला जर कधी पाहायचं असेल तर तुम्ही आवर्जून या. मी वाईला तुम्हाला एक एखादा दिवस अगोदर आपण ठरवून तुम्हाला एक चांगलं आपण या वस्तूंचं सर्व एक प्रदर्शन स्वरूपात आपण तुम्हाला दाखवू शकतो.
साधारण किती वर्ष तुम्ही हे
आज जवळपास चोवीस वर्ष, इसवी सन म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव साली पहिली सुरुवात केली, परंतु दोन हजार सालापासून व्यवस्थित यात पूर्ण लक्ष घालून पूर्ण वेळ देऊन हे संकलन करतोय. आज जवळपास दीड ते पावणे दोन हजारपेक्षा जास्त शस्त्रास्त्र आहेत आणि जवळपास हजारभर आपल्याकडे दिवे आहेत आणि बारा हजारपेक्षा जास्त शिवराई म्हणजे शिवाजी महाराजांचं जे चलन आहे ते शिवराई नाण्यांचं आपल्याकडे संकलन केलेलं आहे. माझा संपर्क नंबर जर तुम्हाला पाहिजे असेल मित्रांनो तर माझा संपर्क नंबर आहे शहाण्णव शून्य चार चारशे पंच्याऐंशी चारशे पंच्याऐंशी. तोच व्हॉट्सअपचा नंबर आहे आणि तोच फेसबुकचा नंबर आहे. तुम्हाला कोणाला जर का प्रदर्शन हवं असेल किंवा काही याच्याबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही जरूर संपर्क करा. धन्यवाद.